राम राम मंडळी. तर देखा तोर कापानी गडबड शे आज आणि ते रोज चालू होतं तोर कापानं तोर कापानं, पण काही ठिकाणी हिरवी होती ती, त्यामुळे मग मी काही कापणी लवकर. तर देखा ते मस्त सुकाई जायले, शेंग पण मस्त आहे. तर आहे गावरानी तोर. आणि हाय तोरले दोन चार पहिले कापाय जायला पाहिजे, पण काय आहे आमच्याकडे पाणी सांगेल होता, पाणी सांगेल असल्यामुळे म्हटलं आपण दोन चार दिवस थोडी लेटच कापू. आणि आज थोडंसं वातावरण वेगळंच आहे, म्हणजे चला आता आपण आज तोर कापी देऊ. आणि आता का कापी कापी मी अशी वर खुट्टीसवर म्हणजे झाडावर ठेवली. समजा पाणी उन्हावी तर तोर ओलली बी आहे तरी पाणी खाली नितरी जाई. आणि जर आपण जमिनीवर ठेवतो तोर आणि पाणी जरी जाता तर ती तटच पाणी धर लागते आणि अशी फुगी जाते जा खाली. म्हणून मी अशी कापीस नाही आणि तोर ते वरती राहणू. दोन चार दिवस मस्त सुकाई पण जाई, तिला हवा वारा मस्त लागे आणि पटकन सुकाय निकाय. मग आपण तिले काढायला सुरुवात करू, मग म्हणजे फुकी लावानी तिले आणि मग तयार कर टाकाने. तर आज ना असं नियोजन शे. तर अजून इकडे अजून कापाने राहिले, बाकी सकाळी कापसू मी. तर आज थोडासाच व्हिडिओ बनावस, काही मोठा बनावत नाही. तर कसा वाटणार तुम्हाला आज नाही व्हिडिओ तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मला चॅनल नवीन असाल तर मला चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मला चॅनलला सपोर्ट करा. पुढल्या व्हिडिओ आपण लवकरच भेटू, तोपर्यंत राम राम.
बघ इकडे हसरा चेहरा. ओके. हां, नवीन. हां हां हाच थोडासा बघ, मी फोटो काढून घेतो.
करू बंद.